हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज होळी स्पेशल पुरणपोळी बनवणार आहे. हे बघा, चण्याची डाळ छान निवडून साफ करून आहे. अर्धा किलो आहे, दोन वाट्या. माप परफेक्ट पाहिजे तेव्हा आपली पुरणपोळी बिघडत नाही. हे दोन वाट्या आहे म्हणजे अर्धा किलो टोटल. आणि होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी याला छान स्वच्छ धुवून घेते. दोन ते तीन पाण्यानं धुवायचं आहे याला. हे बघा, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये ॲड करू. याच वाटीच्या मापाने आपण डबल पाणी घ्यायचं आहे. आणि चार, यामध्ये थोडी हळद टाकायची आणि तेल, तुम्ही तूप पण ॲड करू शकता. याच्याने छान डाळ आणि असं छान फिरवून घ्यायचा, लवकर शिजून जाते आणि असं पाणी निघत नाही कुकरच्या बाहेर. असं छान मिक्स करून घ्यायचं, पूर्ण डाळ शिजून जाते. आणि याच्या पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा सुरुवातीत, पूर्ण पाणी उसू जाते नाही तर मग. ठीक आहे, पाच ते सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या. याच वाटीने एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि याला छान चाळून घ्यायचं आहे. काही गहू वगैरे राहिले तर पोळी आपली फाटू शकते. आणि एक कप मैदा घ्यायचा आहे याच वाटीने, दोन वाट्या होऊन जाते. याला पण छान चाळून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं सुटसुटीत झालं गाळलं तर. असं छान चाळून मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं मीठ ॲड करायचं आणि थोडं तेल, छान असं मिक्स करून असं पूर्ण पिठामध्ये सगळं मीठ आणि तेल आपलं मिक्स झालं पाहिजे. आता थोडं थोडं पाणी ॲड करू, छान कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही या पाण्यामध्ये हळद मिक्स करून पण भि भिजवू शकता, कारण पोळी आपली छान पिवळी होऊन टेस्टी पण लागते. पण मी तसं काही केलं नाही, साध्या पाण्यानेच भिजवून राहिले. तसं आपण डाळीत हळद ॲड केली होती. थोडं तेल ॲड करून छान कणिक मळून घ्यायचे. हे बघा, छान असा गोळा झाला. आता याला आपण छान एक ते अर्ध पाऊण तास याला छान असं झाकून ठेवायचं आहे. असं किट्ट असं झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा, छान चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहे आणि ते पण स्लो आचेवर शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आणि आपली डाळ हे बघा छान शिजलेली आहे. आता याचं पाणी नितळू द्यायचं आहे. हे शारसाठी पण यूज करतात आणि आमटी पण <laughs> करतात याची. आता हे गरम असताना त्याला चाळणीतून काढून घ्यायचं आहे. तर असं ग्लास घ्यायचा आहे, कारण हात लासू शकते, गरम राहते ना. असं छान असं थंड झालं तर वेळ लागते, गरम गरमच करून घ्यायचं आहे. हे बघा, गरम आहे ना, खूप छान गळगळ पडून राहिलं. डाळ पण आपली छान शिजली आहे. हे बघा, पुरण छान असं काढून घेतलं आहे मी, छान सॉफ्ट सॉफ्ट झालं आहे. आता यामध्ये आपण तेल ॲड करू एक चम्मच. तसं तुम्ही तूप ॲड करू शकता, मी तेल ॲड केलं.
आणि हा गूळ आहे अर्धा किलो, या अर्धा किलोच्या डाळीनुसारच अर्धा किलो परफेक्ट घ्यायचं. छान गोड होते पोळी. आता हे गूळ सोडून चमचनं छान असं किसून घेतलं आहे गूळ. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तसं मी बारीक केला आहे गूळ. आणि जे नवीन पुरणपोळी शिकत आहे त्यांनी या याच्यामध्ये अर्धी साखर मिक्स करू शकता, कारण साखरेने छान पोळी चिकट पुरण चिकट होते आपलं. मी आता गुळच ॲड केला. आणि पुरणपोळी गोडच छान वाटते हां एकदम. नाही तसं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता थोडंफार, पण गोडच छान. आता यामध्ये आपण हे पुरण ॲड करू. आणि आता छान असं हलवत राहायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. याला पाणी सुटू शकते, असं मिक्स करायचं, स्लो आचेवरच करायचं आहे. छान असं मिक्स करत राहायचं आहे. खूप सारं पुरण आहे ना, अर्धा किलोचं. आणि पुरणपोळी बनवताना कधी पण डाळ आणि सर्व हे पूर्ण गरम असतानाच करावं लागते. यामध्ये पण गरम असतानाच ॲड करावं लागते, थंड झाल्यावर मग ते वेगळंच होऊन जाते. रेग्युलर पुरणचं प्रोसिजर पार पाडायला लागते, तेव्हा छान पुरण होते आपलं. आणि आता स्लो आचेवरच असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स करत राहायचं आहे आणि फिरवत राहायचं आहे, कारण ते बुडाला पण लागू शकते. पण जाड भांडं घ्यायचं आहे, बुडाला लागत नाही. हे बघा गूळ वितळायचा, थोडासा राहिला होता ते चाकून छान शिलून घ्यायचा आहे गूळ. गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे.
हे बघा, पाच ते दहा मिनिट झाले आहे, छान फिरवत आहे याला. आणि पुरण असं छान पिवळं व्हायसाठी गुळाची क्वालिटी आपल्याला घ्यावं लागते त्या पद्धतीनं. हे ओरिजिनल गावरानी गुळ आहे म्हणून थोडं आपलं हे होत आहे, पण टेस्टी लागते गावरानी गुळाने छान. गुळाऐवजी तुम्ही पूर्ण साखर बी घेऊ शकता. छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपलं पुरण छान चिकट होते. आणि यामध्ये काही मिक्स करायची काही जरूरत नाही आहे. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं झाले आपल्याला स्लो आचेवरचं छान मिक्स करेपर्यंत आणि आपलं पुरण झालं तयार. आपण याच्यात जायफळ वगैरे गॅस बंद केल्यानंतरच टाकायचं आहे, कारण त्याचा सेंट चांगला राहते. आणि पुरण झालं असं चेक करायसाठी आहे ना, हे बघा असं करायचं, असं उभं राहिलं तर समजून घ्यायचं की पुरण तयार झालं आहे. हे बघा, पंधरा मिनटं झाले मी असं हलवत आहे, छान चिकट झालं आपलं. हे बघा, आणि पुरण कधी पण चिकटच बनवायचं. झालं, आता यामध्ये आपण जायफळ पावडर आणि विलायची पावडर टाकायचं आहे. मी अर्ध्या किलोला अर्ध्यापेक्षा अर्ध जायफळ घेतलं, कारण तर हीट खूप आहे, त्याच्याने खूप जास्त नाही घ्यायचं जायफळ. थंडीमध्ये चालून जाते, पण आता गरम आहे ना. आणि दोन ते तीन विलायची. हे बघा, सुंदर सेंट सुटला आहे. झाला, आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यानंतर पोळ्या करायला घ्यायचं आहे. हे बघा, एक घंटा झालेला आहे. आपण कणिक मळून ठेवले होते, आपण खोलू. हे बघा, छान अशी नरम मऊ झाली. पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे प्रत्येकाची. हे बघा, असे छान छान असे गोळे करून ठेवायचे पुरणाचे आणि कणकेचे असं कोरडी कणिक लावायची आहे आणि अशी थोडीशी चपाती अशी गोल खोलगट भाग करायचा आहे, त्याच्यामध्ये आपण पुरण ॲड करायचं हे असं छान असं.
असं मिटवून द्यायचं आहे. आणि काही जणी असं काढते, तुम्ही काढू शकता, पण असं पण होऊन जाते. हे हे बघा, असं असं चेपून द्यायचं. हे असं थोडं कोरडं हात लावायचं आहे, खूप जास्त कोरडं पीठ पण नाही टाकायचं आहे. आणि अशी हळूवार पोळी लाटायची आहे, खूप जोर देऊन लाटायची नाही आहे, छान प्रेमाने असं. मोठ्या छोट्या आवडीनुसार मी छोट्या छोट्या करत आहे. आणि हे बघा छान पुरण असं काटोकाट गेला आहे. तेल ॲड करत आहे मी, तूप ॲड नाही करत आहे. आणि थोडं एक मिनिट फास्ट गॅस ठेवायचा आहे आपली पोळी पाचेपर्यंत. आपण तेलाच्या पोळ्या आता स्लो गॅस करायचा आहे. सुरुवातीतच आपल्याला एक मिनिट ठेवायचं, फास्ट ठेवायचा आहे गॅस, कारण आता पोळी पाचत आली आपली. हे बघा टम्म फुगली आहे. आणखी पलटले मी पोळी, कारण पोळी पाचू पण द्यायला लागते. असे डाग पडले तरी काय हरकत नाही, पण पाचलेलीच पोळी चांगली, कच्ची नाही ठेवायची आहे. हे बघा झाले आपली पोळी पकले, काढून घेते आता. आणखी एक बनवते मी, बाकी नंतर पूर्ण बनवल्यानंतर असं अंदर टाकायचं, असं मिटवून द्यायचं आहे, म्हणजे मग फुटत नाही आणि पुरण निघत नाही साईडला.
हे असं कडेला थोडंसं प्रेशर द्यायचं असं छान, म्हणजे काटोकाट आपलं पुरण पोळीमध्ये पसरते. जास्त पीठ लावायचं नाही आहे कोरडं, हलक्या हाताने असं. हे बघा पूर्ण. दुसऱ्या बाजूने पण एक मिनिट ठेवायचं आहे, कारण छान पाचून जाते आपली पोळी. आणि नंतर मग स्लो करायचं आहे. छान पाचेपर्यंत अलटून पलटून असं पाचू द्यायचं आहे. बरेच जणाला पुरणपोळ्याचं थोडं जमत नाही, कारण फाटते वगैरे पुरण, पोळी फाटते, काही नाही काही प्रॉब्लेम राहते. पण घाबरायचं काही काम नाही आहे. माझ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं बनवून ट्राय करून पहा, छान होते पोळ्या. जे नवीन पुरणपोळ्या बनवणं शिकत आहे त्यांनी काही घाबरायचं नाही आहे, छान होते. झाले आपली पोळी, पण पाचू द्यायचं आहे पोळीला. हे बघा झाले झाले. हा कसं टम्म फुगले. चला काढून घेते आता.
बाकीचे आहे ते मी बनवून घेते, कारण तर खूप मोठा व्हिडिओ होते, मग बघत नाही व्हिडिओ. बाकी मी बनवून घेते आता. अशा प्रकारे मी पुरणपोळी बनवून घेतलेली आहे. हे बघा, छान असे मऊ मऊ होते. हे बघा, छान अशा प्रकारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाल्या आपल्या पुरणपोळ्या.